रावण मेल्यानंतरही रावणाला लक्ष्मणाला सांगतो जा रावण काय म्हणतोय शेवटच्या क्षणी लक्ष ऐकतेच आपल्याला ते म्हणतो गेल्यानंतरही काम येईल त्यांचा तो अतिशय हुशार माणूस आहे राम हा आदर्श आहे आम्ही रा आम्ही आमचा राम मानतो त्याला आम्ही बहुजनांचा राम मानतो त्याला त्याच्या सवयी ह्या बहुजनांच्या सवयी आहे तो क्षत्रिय आहे आता आम्ही एवढं बोलल्यानंतर तुम्हाला का कशासाठी माझ्यावर शिडायचं मी काय चुकीचं बोललो होतो की माझी हत्या करण्यापर्यंत तुम्ही पोचलात विचारांचा म्हणजे वाद असेल तर विचार तुम्ही माझ्याशी वाद घाला ना अजून तर खूप पुरावे द्यायचे आहेत मी कालपासून शांत बसलो होतो काही बोलत नव्हतो चुपचाप बसलो होतो अपमान होतो ते सहन करत होतो चुपचाप आपला म्हणजे आपलं विष पित होतो कोण कुठला परमांस डायरेक्ट गर्दन छाटून का मी रामभक्त आहे त्यामुळे मला मर्यादा आहे मी रामाला शिव्या दिलेला नाही मी रामाविषयी वाईट बोललेलो नाही तो आराध्य आहे तो पूजनीय आहे तर श्रद्धेही त्याच्याबद्दल असलेली त्यांच्याबद्दल असलेली मनातील श्रद्धा माझी कधीच कमी होणार नाही राम लक्ष्मण सीता ही जी कहाणी आहे ना ती आपल्या आयुष्यात आपल्याला खूप काही शिकून जाते की भावाचं एकमेकांवर किती प्रेम असावं ते इथे तर आजच्या राजकारणामध्ये भाऊ बहिणीला मारतो हेच बघायला मिळतं आपल्याला तेव्हा माझा मी काल खेद व्यक्त केलाय आजही खेद व्यक्त करतो फक्त दररोज चिमटा काढला तर दररोज पुरावे येते कुणी बोलायचंच नाही कोणी काही आम्ही सांगतो तेच खरं इतिहासाने मी बदलत असतो इतिहास या बदलत्या चित्रात चक्रातनच येतं इतिहास हा स्टॅटिक नसतो मला जर तुम्ही डिवचलं नसतं तर मी एवढा अभ्यासच केला नसतं असं बरं झालं तुम्ही मला डिवचल मी काल अठ्ठेचाळीस तास पुस्तकातच घुसलोय कुठलं आणलं असेल मी रामायण गीत रामायण शोधून किती लोकांनी महाराष्ट्रात फोन करून मला वेगवेगळ्या टॉपिक्स दिले ती पिक्चर कुठला ने काय अन्नपूर्णा मला कल्याण डोंबिवली मधल्या त्या पुरीचं नाव नाही सांग बाईचं नाव नाही सांगा शेचाळीस वर्षाची बाई आहे स्त्री आहे ती म्हणाली आवड साहेब मी हे बघितलंय मलाही सगळ्याचे किळस येते हा त्याच्यातला एक पार्ट आहे तुम्ही तो काढा आणि बघा काय त्यांनी तो। त्याच्या तोंडात ना तसा श्लोक फेकलाय ना की हा वाल्मिकी ऋषींचा श्लोक आहे आणू शकाल बंदी त्या पिक्चरवर मागणी कराल गरीब जितेंद्र आव्हाड भेटला एकटा राहतो द्या धमक्या मी नाही घाबरत असल्या कोणावर कारवाई करणार माडगुळकरांवर करणार प्रल्हाद केशव आत्रींवर करणार लक्ष्मण शास्त्री जोशींवर करणार कोणा कोणावर आणि स्वयं वाल्मिकींवर करणार हे काय आमच्या घरातला